पण पंधरा मिनिटं झालेत आदरणीय वसंतजी बोरी साहेबांना विनंती आहे की आपण मनोगत व्यक्त करावं सर्वांना नमस्कार शंभर टक्के बोलणार नव्हतो वय वर्ष एकसष्ट आहे माझ पण सोळा वर्षाची ताकद माझ्यामध्ये आज आहे कर्जतच्या राजकारणामध्ये पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष सर्व पक्षांच्या नेत्यांच्या बरोबर सोबत काम केलेला माणूस आहे माझं नाव आहे वसंत मी सर्व लोकांना आहे पसंत माझ्या पोटात एक आणि ओठात एक नाही ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी सुनील तटकरे साहेब दादा जे मते वन सगळे बोलून गेले आणि भरत भगत वसंत भोई पॉकेटवर जगणारा माणूस नाही तुका म्हणे आईसे बसा नीट तिथे कोणी ना मने उठ आमच्या तिन्ही भावांच्याकडे पैसे मोजायला मशीन आहे मशीन त्यामुळे आम्हाला कोणाची वाट बघायची गरज नाही महिना भरला की मुद्दा म्हणून माझ्या नावाचा उल्लेख का केला का पैसे जास्त वाढावेत म्हणून मूर्ख माणूस त्याला कळायला पाहिजे मी मोदींचा भक्त आहे मला करप्शनाची नफरत आहे माझ्या गावाचा विकास व्हावा म्हणून प्रत्येक वेळेस ऍडजस्टमेंट करतो ऍडजस्टमेंट इज अ डेव्हलपमेंट जैसी स्थिती आहे तैशापरी राहते ठेवले अनंत तैशाची राहावे कुटुंब असेल गाव असेल नगरपंचायत असेल जशी जशी राजकीय परिस्थिती असेल त्या परिस्थितीला मी तोंड देणारा कार्यकर्ते तुमची दिशाभूल आम्ही करणार नाही बघा पाऊस पडतो आकाशातून आकाशातम पतितम तोयम यथा गच्छती सागरम सर्व देवम नमस्कारम केशवम प्रतिघे म्हणजे आकाशात पडलेला पाऊस समुद्राला भेटतो तसच ह्या महाराष्ट्रात ह्या देशात विकास करायचा असेल तर एकच भारतीय जनता पार्टीचा तुम्हाला आधार घ्यावा लागेल तुम्ही कालून बडा मारता मी रेल्वे थांबवतो हा म्हणतो मी पाणी आणतो कुठला आणणार मोदी आमचा गॉडफादर आहे तिकडे त्याच्याशिवाय काय नाही झूठ बोले कौवा काटे काली कव्यसे डरिय हो। किती बोलाल आणि तुमच्या फायली सगळ्यांच्या तयार आहेत आम्ही तुमचा फक्त सध्या वापर करतोय एव्हरी डे इट नॉट ए संडे तुमचा रविवार करणार फक्त वेळ आली पाहिजे मला सांगितलं होतं तुम्ही बसंतरा बोलू नका पण माझं मन थांबत नाही आणि खालना ऑफर आले आली मला म्हणून मी बसलो नाही अजिबात काळजी करू नका हा त्रिवेणी संगम आहे हा त्रिवेणी संगम आहे सुरेश लाडचा तीस पस्तीस वर्षाचं विजन महेंद्र शेठचं पाच वर्षाचं विजन एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर अनुभव शिक्षण सारी गुणवत्ता आमच्या सगळ्या ह्या परिवारामध्ये आहे आपली वर्ग होती आम्हीही होतो पण त्यावेळेला आम्हाला आमच्या काही सातबाऱ्यामध्ये किंवा आमच्या पत्रिकेमध्ये दोष होते मुख्यमंत्री शिवसेनेचा काँग्रेसचा नगराध्यक्ष नगराध्यक्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री दुसऱ्या पक्षाचा आता तसं होणार नाही आता सबके साथ सबका विकास आणि तुमची होणार भकास तुम्ही जेवढं खाल्लंय भूखंड तुम्हाला श्रीखंड खायला प्रत्येकाला जावं लागेल तिथे ज्याने ज्याने दोनशे पाचशे हजार कोटी बाराशे कोटी खाल्ले असतील त्यांना मोदी साहेब सोडणार किती लोक गेले अरे असं असतं ना आमच्या आम्ही पुढे निघून गेलो असतो ह्याच्यामध्ये एखाद्या मठामध्ये भगवा घातला असता भगवा जेलच्या तुम्ही भुयामोजून आले तरी तुम्ही तेच आता भुजबळ आहे बघा ज्या जेलची नाही ओपनिंग केली अंडा जेलची तिथं जाऊन एक वर्ष जेलला बसले आणि परत कपडे घालून अरे जनाची नाही पण भनाची माणसाने पैसा कमवा नीती कमवा आज काय झालंय पैसा ईश्वर एवढा खरा झालाय पैसा खुदा नाही आहे खुदा से भी कम नाही आहे पण चहात साखर टाकायची पाहिजे भाजीमध्ये किती मीठ असावं तेवढं टाका तच काम होईल नुसत्या इथे बडाय मारू आम्ही हे करू आम्ही ते करू आम्ही ते करू किती करताय बघू ना तीनशे चारशे कोटीच मुलांनी जमीन घेतली पुण्यात बापाला माहिती नाही सांगा अरे आपल्या घरात एक किलो भाजी आणली ते बाकी विचारते एक किलो आणली एवढी कशाला आणली खराब होईल तर पोरेने पाचशे कोटीचा भूखंड घेतला दीडशे कोटी भाव म तुम्हाला माहित नाही हा महाराष्ट्राचा ता अर्थमंत्री आणि मग विकत झाला पाहिजे पाहिजे माझा अधिकार नाही तो किती मी सकाळी सहाला उठतो नर बाराला झोपतो मग अठरा तास काय पैसेच खातो नुसतं हाँ? विकास करता तो म्हणून चांगला आहे कामाचा आहे पण ती बहुरूपी ढोंग करू नका तुम्ही सरळ वागलं पाहिजे तुम्ही सुद्धा सरळ वागलं पाहिजे असं तुम्ही समोर दाखवता लोकांना मी असं आहे मी तसं आहे मी तस आहे अरे तुम्हाला काय सांगू आता मित्रांनो मी मटण दारू बाजून कार्य करते समोर ठेवून आणि विकास होणार नाही रोज दोनशे किलोमीटर दुपारी संध्याकाळी दीडशे किलो रोज हा माझ्या खालीच आहे भावाच्या खाली, भावा खाली। मला वास तो वासरू येतो मला <laughs> मटन खाऊन बटन दामणारे माणसं देशाचा मराठा विकास करू शकत ते ते असावे जातीचे आणि गावाळ्याचे काम नाही तू काम म्हणणं आहे त्यांचं म्हणून मी सर्व <laughs> नागरिकांना विनंती करतो हा वसा आम्ही घेतलाय हा वसा विकासाचा आहे हा वसा डेव्हलपमेंटचा प्रगतीचा आहे प्रशांत दादा ठाकूर महाराष्ट्रातला श्रीमंत आमदार आज तो दहा दिवस तळ टोकून बसला येते मी सर्वांना विनंती करतो कार्यकर्त्यांना यांना भुलू नका